हरवळ येथील रुद्रेश्वर मंदिरात महाशिवरात्रीचा उत्सव भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला पहाटे मंदिराचे अध्यक्ष यशवंत माडळकर यांनी पत्नी कुटुंबीय आणि समिती सदस्यांच्या उपस्थितीत प्रथम अभिषेक करून उत्सवाची सुरुवात केली वेदमंत्रांच्या घोषात आणि हर हर महादेवच्या जयघोषात मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी उसळली होती हां सो हांगाची देवस्थान जी सोय केल्या ती कशी किती असा दहा येतात दिवसांनी खेळात तुम्ही आमोणीच्या आता कितल्यांक आले तुम्ही तिरांक सुमार आले आता अभिषेक करून घरा वच हा घरात बऱ्याकडे घेऊन बिघ्न चालू केल्या बरे लोकांक सोय केलेली न्हू लेट जातालो तिथले वेगवेगळ्या ही जर काही सगळ्यांनी अरेंजमेंट केले तर आम्हाला सहकार्य म्हणून सगळ्यांनी आयच्या राह घेऊन आणि सगळ्यांनी विद्धेश्वरचे दर्शन घेऊन आपली जी मनोकमना जी मनाची इच्छा आपली इच्छा पूर्ण करून घेऊची थोडं टायमिंगान तुम्ही बदल केला हा अनुअ खूप बदल एक वर पहिली विषय करून आम्ही सगळ्यांनी ओपन केले आमचा कार्यक्रम जो असा तो काल रातच्या सुरू झाला आठ वरांचे भजन सुरू झाले त्याच्या उपरांत अकरां आरती जात पालखी झाली पालखी झाल्या साडे अकरा बारांक नाटक सुरू झाले नाटक जपान अडीच जण देवांतर्फे त्यांच्यांनी पहिला विषय करून आयच्या या उत्सवाक सुरुवात केली त्याच्या उपराने सगळ्या भाविकां भक्तगणांना अभिषेक खातीर मुक्तदार आमची परवणी सुरू जाल्ली असतात आता एकले सवा स वरांचेर आमी फराळ सुरू करतले तो फराळ आमचा कोणाचा परत थोडा उपास असता कोणाची कणगा काळीग उ उफीट हे दोलेले आसता त्या उपरांत बारा वचून सुरू जातलो सांजचो स सात वरांच्या बरोबर चालू आसतलो जस्ट रात आठ पावणे आम्ही देवूळ एक वरा खर साफसफाई करून दोतले सगळे जण घरगुती पायांनी ते लागून ज्ल्ले असतात आणि तसेच चालू शकना त्या खात्री एक वराच देऊळ बंद करतात त्याच्या उपरांत भजन अस आणि रातच्या बारा वराचे पालखी बाहेर काढतली पालखी बाहेर काढून आम्ही पाते वैरसून वयवळच्या केळबां देवी येतात ते आम्ही तापमाना राहतले केळ केळपाी येईली काय तिच्या देऊ मंदिरांना वर्षान एकदा ती गरभकुडीन बसता ती फाल्या महाशिवादे दिसा त्याच्या उपरात नाटक सुरुवातीने सकाळी पाचोडे पाच सरांचे दिदोत्सव असतो दिवदोत्सव झाला काय रथोत्सव असतो रथोत्सव झाला का बारीक उदोतेची पुढे हप्ता की त्यांची पावणी असता ती जातक दहा वरांचे अर्धशुद्धी असतं ह्या अर्धशुद्धीक देवस्थान हेटानी हा संदेश सुभाष कुंडेकर बसतो माझ्या ह्यापणा खाली पदाखाली एक जातली ती अतिश्रुद्धी जन दनपर एक वराचेर एक वरांचे एकड वरांचे महाआरती महाप्रसाद महानैवेद्य असतो ते ह्या महाविंद विद्य झाल्याप्र कार्यक्रम उत्सव सोपतो गंगा शुता शुता जी असा ही पवित्र आता स्नान केल्या केल्यानंतर सगळे शुद्ध देह शुद्धता जे आपले विकार असतात वाईट ते दूर जाऊन आम्हाला एक शरीर शुद्ध जाता आणि भटीनं असे गणेप गणेशुजा केले गणपती करता हो, असल्या कारण गणपती कृपा झाल्यानंतर पहिली गणेशपूजा करपाची पहिली गंगेचं मान असा त्या एक केळे आणि सुते पैसे उडवजे असतात म्हणजे तो मन मान गंगाचा मान मान केल्यानंतर भटजीकडे येऊन म्हणून आपण गणेशपूजा करपाची आणि अखंड सौभाग्य એકવાન ગયાખંડ સૌભાગ્ય પ્રાપ્ત થવા એકત્ર વિચાર નતા બરા વિચાર મયુષ્ય સુખાન આનંદ વીર્થ મહત્વ